आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुरकुरीत आणि चटपटीत मसाला कैरी बनवणार आहोत. तर मसाला कैरी बनवण्यासाठी मी इथे कैरी घेतलेली आहे, म्हणजेच कच्चे आंबे घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या कैरींना सोलून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व कैरी सोलून घ्यायच्या आहेत. सर्व कैरी सोलून घेतलेली आहेत. आता आपण या कैरींना कापून घेऊया. या कैरींची घुई आलेली आहे म्हणून आपण या प्रकारे कापून घेत आहोत. बघू शकता. आणि या प्रकारे आपल्याला बारीक बारीक कापं करायची आहेत. याचे एकदम कापं जाड नाही ठेवायचे आहेत, बारीक बारीक कापं करून घ्यायचे आहेत. बघू शकता. आता याच प्रकारे आपल्याला सर्व कैरी कापून घ्यायच्या आहेत. सर्व कैरी कापून घेतलेल्या आहेत. यांच्या ज्या घुया आलेल्या होत्या त्या आपण फेकून दिलेल्या आहेत. आणि आता आपल्याला ह्या कैरी एका वाट्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. एका वाट्यामध्ये आपण कैरी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकून घेऊया. एक चमच मी इथे मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकलेलं आहे. आणि इथे मी एक चमच पिठी साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून तिखट, मीठ, साखर सर्वांना लागलं पाहिजे, म्हणजे सर्व कैरींना लागलं पाहिजे असं छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं ब्लॅक पेपर पावडर टाकून घेऊया, म्हणजेच काळ्या मिऱ्याचा पावडर मी इथे टाकलेली आहे थोडा. ब्लॅक पेपर पावडर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण इथे एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये आपल्याला ह्या कैरी ठेवायच्या आहेत. आपल्याला ह्या कैरी वाळवून घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी मी इथे एका ताटात ठेवत आहे आणि हे दूर दूरच ठेवायचे आहेत. बघू शकता या प्रकारे असं दूर दूरच आपल्याला हे कैरी ठेवायचे आहेत, जेणेकरून हे एकमेकांना चिकटणार नाही. बघू शकता एका ताटामध्ये ॲडजस्ट नाही झाले तर मी इथे दोन ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता मी हे उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवलेली आहे. आपल्याला हे तीन दिवस वाळवून घ्यायचे आहेत. तिसऱ्या दिवशी बघू शकता ह्या कैरी छान अशा वाळलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही खूप छान ह्या कैरी वाळलेल्या आहेत. आता आपण ह्या कैरी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता किती छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आणि चवीला पण खूपच चविष्ट लागतात. आंबट, तिखट, गोड अशी चव येते या कैरींची, खूपच चटपटीत वाटतात. बघू शकता किती छान असं लुक आलेला आहे या कैरींना आणि चवीला पण खूप छान असतात ह्या कैरी. एकदा तरी या पद्धतीने मसाला कैरी नक्की बनवून बघा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.